आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती सालाबादाप्रमाणे यंदाही जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बुधवार पेठ मिलिंदनगर जीएम चौक येथे छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे व भाजपचे एससी मोर्चा सचिव राजाभाऊ माने यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलित करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, हर्षवर्धन बाबरे आदी मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व रावजी सखाराम हायस्कूलमधील शिक्षक वर्ग उपस्थित होते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 151वी जयंती संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करत असताना आज जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं माणगावच्या परिषदेमध्ये की 26 जून हा राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस एका सणाप्रमाणे साजरा करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सणाप्रमाणे साजरी होत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये 1917 साली सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं, ज्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले नाहीत व त्याचप्रमाणे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व नोकरीमध्ये आरक्षण छत्रपती शाहू महाराजांनी दिलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अपूर्ण राहिलेले शिक्षण घेण्यासाठी लंडनला 1920 साली गेले, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आर्थिक मदत छत्रपती शाहू महाराजांनी केली. अशा या महान लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या चरणी आजच्या जयंती दिनी नतमस्तक होतो व पुनश्च एकदा जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने तमाम भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शाहू, जय संविधान.